हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी स्वीटकॉर्नपासून हे चाटची एक रेसिपी बनवली आहे. तर अगदी साधी, सिंपल आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर त्यासाठी मी हे 2 स्वीटकॉर्नचे पीस घेतलेले आहेत आणि त्याचे साल काढून मी आता त्याचे दाणे काढून घेणार आहे. तर सुरीच्या साहाय्यानं मी ते एक एक करत असे त्याचे सगळे दाणे काढून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर गॅसवर एका पातेलीमध्ये पाणी गरम करत ठेवलं आणि त्यामध्ये आपल्याला हे स्वीटकॉर्न घालून घ्यायचेत आणि 1-2 मिनिट आपल्याला ते उकळवून घ्यायचेत. स्वीटकॉर्न शिजायला काही फार असा वेळ लागत नाही, पण 1-2 मिनटं आपल्याला ते उकळवून घ्यायचेत. तर मी आता ते उकळवून घेते. तर छान असे ते उकळले गेलेत आणि मी तुम्हाला दाखवते आता त्याचा कलरही चेंज झाला आहे, शिजलेले आहेत आपले स्वीटकॉर्न. तर आता परत मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये घातलेला आहे 1 चमचा बटर. बटर गरम झालं की नंतर त्यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा जिरं. जिरं छान तडतडलं की नंतर आपल्याला स्वीटकॉर्न घालून घ्यायचे. तर मी पाण्यातून बाजूला काढून स्वीटकॉर्न त्यामध्ये घालून घेते आणि आता ते आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. तर परतवत असतानाच मी त्यामध्ये पाव चमचा मिरीपूड घातली आहे, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घातले. आणि आता ते 1 मिनिटभर आपल्याला परतवून सगळा मसाला त्या स्वीटकॉर्नला लागेल असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता ते आपलं फ्राय करून झालेलं आहे आणि इकडे मी कोबी, टोमॅटो, कांदा वगैरे चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आता बाउलमध्ये आपण ते सगळं मिक्स करून घेणार आहोत. तर हे स्वीटकॉर्न गरम आहेत, तर मी चमच्याच्या साहाय्यानं ते पसरवून हलवून ते थोडेसे एक 5 मिनटं थंड करून घेतले आणि त्यानंतर घालायची आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची. तर एक मिरची मी बारीक चिरून घातली, एक मीडियम साईजचा कांदा, एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि थोडंसं कोबी हे सगळं चिरून घातलं आहे. त्यानंतर पुदिना आणि कोथिंबीर हेही बारीक चिरून घातलं आहे आणि सगळ्यात शेवटी अर्ध्या लिंबाचा रस घातला आहे त्यामध्ये. आणि आता हे सगळं छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे रेडी आहे आपलं चाट. तुम्ही त्यामध्ये आवडीनुसार गाजर, बीट वगैरे अजून सिमला मिरची काय आवडतील अशा तुम्ही त्यामध्ये भाज्या घालू शकता किंवा शेव वगैरे कोणाला लगेच खायचं असेल तर वरून घालू शकता. तर आता आपलं हे चाट रेडी झालेलं आहे. लहान मुलांना तर आवडेल पण आणि थोडंसं पौष्टिक पण आहे. आणि कधीतरी हे असं हलका फुलका नाश्ता म्हणून मी आज खरं हे नाश्त्यासाठीच स्वीटकॉर्न चाट बनवलेलं आहे. तर मी बनवलेलं हे स्वीटकॉर्न चाट याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.